D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या असून पोलिसांकडून कोणतीही कठोर पावलं उचलली जात नसल्यानं नाशिककरांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. असाच एक प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. नाशिकच्या सिडको परिसरातील छत्रपती संभाजी स्टेडियम या ठिकाणी सिगारेट घेण्यासाठी गेलेला तरुण विशाल भालेराव यानं सिगारेटचा एक रुपया जास्त का घेता अशी विचारणा केल्यानं त्याला टपरी चालकाकडून मारहाण करण्यात आली आहे. यावेळी टपरी चालकाकडून त्याला डोक्यामध्ये लाकडी दांडक्यानं मारहाण करण्यात आल्यानं विशाल भालेराव याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी त्याच्या डोक्याला टाके पडल्यानंतर मयत भालेराव हा सायंकाळच्या सुमारास आपल्या कामावरून घरी गेला. यावेळी त्याला अस्वस्थ वाटू लागल्यानं त्याच्या कुटुंबियांनी त्याला खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं. प्राथमिक तपासणीनंतर त्या डॉक्टरांनी त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिल्यानं विशाल भालेराव याला त्याच्या कुटुंबियांनी शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेनं संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली असून मयत विशाल भालेराव याची हत्या की आकस्मिक मृत्यू हे शवविच्छेदन अहवालानंतर समोर येणार आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. मात्र घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण नाशिक परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तर पोलिसांनी गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना थांबवण्यासाठी उपाययोजना कराव्या अशी मागणी आता या निमित्तानं जोर धरतीये. Bureau report, D N A Nashik news, Nashik.